अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार तालुक्यामध्ये माधान, सोनोरी आणि धामणगाव थडी परिसरात शुक्रवारी दुपारी ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस कोसळला. त्यानंतर अगदी काही वेळातच ही तिन्ही गावं पाण्यात बुडाली आहे. दुपारी 3 वाजेच्या सुमारास विजांचा जोरदार कडकडाट झाला आणि मुसळधार पाऊस कोसळला. हा पाऊस इतक्या वेगात बरसला की काही मिनिटांमध्ये धामणगाव थडी, माधान आणि सोनोरी ही तिन्ही गावं पाण्याखाली बुडाली आहे. या पावसानं अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पावसामुळे या गावातील शेतांमध्ये असणारा कापूस, तूर, सोयाबीन या पिकांसह भाजीपाला खरडून गेला आहे. मुसळधार पावसामुळे माधान, धामणगाव थडी आणि सोनोरी गावात अनेकांच्या घरात पाणी शिरलं असून पुरात अनेक जण अडकले आहे. दरम्यान या तिन्ही गावात बचाव पथक दाखल झालंय. पुरात अडकलेल्या कुटुंबांना तातडीनं मदत पुरवण्याचं काम या गावामध्ये आता सुरू झालंय. अचानक झालेल्या या जोरदार पावसामुळे जणू ढगफुटीच झाली असं वाटत होतं. गावात अतिमुसळधार पाऊस बरसला आहे आणि या पावसामुळे पूर्णा नदीलाही पूर आला आहे. गावातील रस्त्यावरून कंबरभर पाणी वाहत होतं. लगतच्या सोनोरी गावापेक्षाही गंभीर परिस्थिती असल्याची माहिती इथल्या रहिवाशांनी दिलेली आहे. अनेक दिवसांपासून अधूनमधून कोसळणारा पाऊस आता मुसळधार बरसणार असा इशारा हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यात सर्वत्र अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. अचानक झालेल्या या जोरदार पावसामुळे जणू ढगफुटीचं दृश्य इथे पाहायला मिळालं. गावात अतिमुसळधार पाऊस कोसळला आहे आणि या पावसामुळे पूर्णा नदीला पूर येऊन गावात रस्त्यावरून कंबरभर पाणी वाहत आहे. लगतच्या सोनोरी गावात आमच्या गावापेक्षाही गंभीर परिस्थिती असल्याची माहिती धामणगाव थडी येथील काही रहिवाशांनी दिलेली आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Kharasanwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.